हॅलो, आज आहे रविवार. मस्त सकाळी उशिरा म्हणजे नऊ वाजेपर्यंत लोळत होतो. त्यानंतर उठलो. तर आत्ता सध्या घरात एकटीच आहे. अथांग आणि अथांगचे बाबा दोघंजणं केस कापायला गेलेले आहेत. चंदन आहे तो खेळायला गेला आहे, सानिका कामाला गेली आणि सोनू काय घरात नाहीच आहे. तर सानिकासाठीचा डबा मी भाकरी केली, सानिकाने भाजी केली आणि ती घेऊन गेली. आणि बाकीचं सगळं व्हायचं आहे. अवतार बघा, अजून आंघोळ पांघोळ सगळं तसंच बाकी आहे. नाश्त्याला केलं नव्हतं काय, कारण उशीर झाला होता. सगळ्यांनी चहा बिस्किट वगैरे होतं ते खाल्लेलं. बाकीचं सगळं करून घेतलं, आवरलं सगळं. आणि आत्ता आंघोळीसाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे. दुपारचं जेवण पण करायचं आहे. आणि बघू पाऊस जरासा थांबला आहे, डीमार्टला जाणं शक्य झालं तर जाऊन येऊ. लादी वगैरे पुसून झाली आहे, कपडे साबणात घालून ठेवलेत, बाहेरचं जे सगळं होतं ते धुवून घेतलं. आणि ते दारात आहे ना कुत्री बसतात आणि सगळी कुत्र्यांचे केस असतात ते पायाने घरात येतात आणि ते प आपल्या पायरीवर सारखी नाचत असतात. असं पिल्लांनी आहे ना ते कुत्र्यांनी नको वाटतं सगळं, म्हणजे त्यांचे केस आहेत ना आपल्या जेवणात पण जात असतील बहुतेक. तर त्याच्यामुळे इतकं वैताग आणि चिडचिड होते ना आज. ठीक आहे, आता ती कुत्री पण कुठं जात नाहीत आणि काय एकाची दोन झाली, दोनाची तीन झाली, अशी किती वाढतील भविष्यात माहिती नाही. तर असे सगळे व्याप आहेत. ठीक आहे, काय करू शकत नाही आपण त्याच्यासाठी. इथून हे सगळं मस्त असं धुवून घेतलं. गाडीसुद्धा धुतली, कारण त्याच्यावरती सुद्धा कुत्रे बस वगैरे जे असतात ना ते कितीही वरती टांगून ठेवले ना तरी ते कुत्रे ओढून घेतात आणि मग त्याच्यावरती बसतात. त्याच्यामुळे ते आणखीन नशीब फाडून नाही टाकले नाही. गेल्या वेळेस एक रेनकोट फाडून टाकलं नव्हता, तर ते सुद्धा धुवून टाकलं, वाळत घातलेत. पाऊस गेला आहे पण ऊन नाही पडलं आहे. तर बघूया आता दुपारचं जेवणात पण काय काय असेल ते नंतर सांगेनच. आंघोळ वगैरे केली, मस्त असं तयार झाले. म्हणजे कुठे जायला नाही तयार झाले, घरातच तयार झाले. पण ना कपडे सुकलेले नाही आहेत पावसामुळे आणि त्याला भरपूर असा वास येतो, म्हणून मी आहे ना मस्त असं स्प्रे मारते. हा बघा, आता छान छान असा वास येईल. नाही तर कोणाच्या बाजूला उभं राहिलं ना तर माझ्या बाजूला कोण उभं नाही राहणार, अशी परिस्थिती. तर चला आता लागूया जेवणाला. तर आत्ता माझे कपडे धुवून झाले आहेत, जेवणाचं बाकी आहे. आधी कपडे धुवून घेतले आणि जे सुकलेले आहेत ते इथं असे झेंडे लावलेत आहेत, तर त्यातले कालचे आहेत हे एवढे सगळे कपडे. तर बघूया त्यातले किती सुकलेत, तर ते आता आधी काढून घेते आणि मग दुसरे कपडे घालायला जागा करते. ते आता धुतलेत ते कपडे मशीनला स्पिन होत आहेत. चल, इथे भाताचा कुकर लावला आहे. भाकऱ्या सकाळी केल्या होत्या. आता बोंबील बटाट्याचं बोंबील आणि बटाट्याचं एकच सार करते. इथं तेल गरम करत ठेवलं, त्याच्यामध्ये मिरची टाकली. बोंबील आणि बटाटा चिरून इथे पाण्यात घालून ठेवलं आहे.
मसाला छान असा आहे तेलात भाजून घेते, नंतर बोंबील टाकते, गरजेनुसार पाणी टाकेन आणि नंतर मग ह्याला एक दोन शिट्ट्या करून घेते, म्हणजे हे पटकन शिजेल. खरं म्हणजे कुकरची गरज नव्हती, पण म्हटलं चला वेळ पण वाचेल तेवढा. आमचा पिल्लू केस कापून आलेला आहे. बघ तो रडला केस कापताना, शाण्यासारखा वागला. दाखव कसा केस कापले ते. कोणता कट मारला तो?
Police cut.
Police cut मारून आलेला आहे आमचा पिल्लू. आणि केस कापताना अजिबात नाही रडला, कारण आमचं पिल्लू शहाणं झालं. केली नाही. काय कर, कुठे चाललं?
बेबी शावरला.
बेबी शावरला. तर आज माझ्या एका मैत्रिणीकडे बेबी शावर आहे, तर तिथे आम्ही आत्ता चाललो आहे. तयारी करून बसलेलो आहोत, पण बाहेर पाऊस पडतो आहे. आता आम्हाला पण न्यायचं आहे, कारण त्याला यायचं आहे. तर आता आम्ही पाऊस जायची वाट बघतोय. जवळच आहे, पाऊस थांबला की लगेच निघू. चौकी दाखवतोस
I remember when we were staring at a photo. Don't forget the way you look me in the eyes. And I keep you in my heart. In my heart is where you are. I still think of you. I want you coming back.
आहेत. आणि मगाशी आम्हाला मूड झालेला काहीतरी चटपटीत खायचा, म्हणून मग आम्ही भजी केलेले होते. सो आत्ता थोडीशी भूक कमी आहे. सकाळचं जे बोंबलाचं एकच कालवण केलं होतं, तर त्यातलं थोडं शिल्लक आहे आणि भात पण आहे, तो आता आम्हाला सगळ्यांना पुरेल. तर इथे मी चार पाच भाकऱ्या केल्यात आणि इथे आहे भुर्जी अंड्याची. तर हे रात्रीला आज आमचं जेवण असणार आहे. तर चलो आजचा व्लॉग इतकाच आहे. बाय.